shivsena thakre गटाचे नेते संजय राऊत यांचे आगामी पुस्तक नरकातला स्वर्गाचे प्रकाशन शनिवारी होणार आहे. या पुस्तकात अनेक धक्कादायक दावे करण्यात आले आहेत. गुजरातमध्ये गोध्रा दंगलीच्या पार्श्वभूमीवर narendra modi आणि अमित शहा यांच्यावर चौकशीचा कडेकोट ससेमारी सुरू असताना त्यांना केंद्रातील युपीए सरकारपासून वाचवण्यास शरद पवारांची निर्णायक भूमिका होती, असा दावा खासदार संजय राऊत यांनी त्यांच्या नव्या पुस्तकात केला. या पुस्तकातील खुलासामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. संजय राऊत यांनी आपल्या पुस्तकात शिवसेना प्रमुख दिवंगत balasaheb thackeray यांनी अमित शहा यांनाही वाचवले असल्याचा दावा केला. संजय राऊत यांनी आपल्या पुस्तकात म्हटले की narendra modi गुजरातचे मुख्यमंत्री असताना केंद्रात युपीए सरकार होते आणि त्यांच्या विरोधात सीबीआयसह अनेक तपास संस्थांनी कारवाई करण्याची मोर्चा उघडला होता. त्या काळात मोदींच्या सरकारमधील अनेक पोलीस अधिकारी तसेच तत्कालीन गृहराज्यमंत्री अमित शहा यांना अटक झाली होती. खुद्द narendra modi यांनाही अटक होण्याची शक्यता निर्माण झाली होती. संजय राऊत यांनी म्हटले की या निर्णायक टप्प्यावर केंद्र सरकारमधील तत्कालीन कृषी मंत्री Sharad Pawar यांनी एका मंत्रिमंडळ बैठकीत ठाम भूमिका घेतली. लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या कोणत्याही मुख्यमंत्र्याला अटक करून तुरुंगात डांबणे योग्य नाही, असं परखड मत त्यांनी व्यक्त केलं. या भूमिकेला अनेक मंत्र्यांची मूकसंमती मिळाल्याने मोदी यांची अटक थांबली, असं राऊत यांनी दावा केला. अमित शहा यांच्यावरील खुनाच्या प्रकरणातील सीबीआयच्या एका विशेष पथकाने जामिनाला कडाडून विरोध केला होता. त्या पथकात महाराष्ट्र केडरचे एक वरिष्ठ अधिकारी होते. मात्र narendra modi यांनी स्वतः Sharad Pawar यांची मदत मागितली आणि पवार यांनी आपल्या स्वभावानुसार हस्तक्षेप केला. अमित शहा यांना जामीन मिळवून दिला असल्याचा दावा राऊत यांनी आपल्या पुस्तकात केला आहे. पण या सगळ्यानंतर अमित शहा आणि मोदींनी Sharad Pawar यांच्या मदतीचे स्मरण किती ठेवले, असा सवाल राऊत यांनी उपस्थित केला. याच पुस्तकात संजय राऊत यांनी balasaheb thackeray आणि शिवसेनेने त्या काळात मोदी शहा यांना दिलेल्या पाठिंब्याचा उल्लेख केला आहे. संपूर्ण देश मोदींच्या विरोधात असताना सामना आणि ठाकरे घराणं त्यांच्यासोबत होतं, पण पुढे याच मोदींनी शिवसेनेला असुरी पद्धतीने फोडलं असल्याचं राऊत यांनी म्हटलं आहे.